आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
माझं नाव विजय प्रकाश नागमल आहे. मी शिवप्रतिष्ठानचा एक धारकरी आहे. प्रभाग क्रमांक दहा ट मधून माझ्या अ, सौ मंडळी अ, सौ स्मिता विजय नागमल यांची उमेदवारी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि माननीय वैभवदादा पाटील, माननीय सदाशिवभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, प्रभाग क्रमांक दहा मधून भरत आहे. देव देश धर्माचं कार्य आतापर्यंत आम्ही करतच आलेलो आहे. इथून पुढं आमच्या प्रभागामध्ये कुठल्याही व्यक्तीला कुठलीही अडचण येऊ नये, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी उपलब्ध राहणार आहे. आणि पार्किंगचा विषय जो आहे, आमचं आमचा भाग जो अ, गांधी चौकापासून जो येतो त्याच्यामध्ये पार्किंगची व्यवस्था खूप दयनीय आहे. आणि आमच्या व्यवसायाच्या निमित्तानं काम करत असताना अ, गांधी चौकामध्ये अ, महिला भगिनी व्यापाराच्या निमित्तानं, खरेदीच्या निमित्तानं भरपूर येत असतात आणि तिथं शौचालयाची व्यवस्था महिलांसाठी अजिबात नाहीये. त्या सगळ्या सुविधेसाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, माझी उमेदवारी अ, इथं देण्याचं कारण सगळ्यात महत्वाचं एकच आहे, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचं स्मारक विट्यात भव्य पद्धतीनं झालं पाहिजे. याच्यासाठी आम्ही अ, माननीय संभाजीराव भिडे गुरुजी यांचे देखील आशीर्वाद घेतलेले आहेत आणि आम्ही चांगल्या अधिक मतानं निवडून येऊ. आणि सर्व अ, जनतेला आणि मतदारांना एक नम्र विनंती आहे की देव देश धर्माचं कार्य आपल्याला प्रभागातच नाही, विट्यातून पण आपल्याला प्रभावीपणे पुढे आणण्यासाठी आम- आम्हाला अ, मदत करावी. आणि तसंच अ, आमच्या ताईसाहेब सुचेताताई पेटकर या देखील प्रभाग क्रमांक दहा मधून अ, त्यांनी देखील अर्ज भरलेला आहे. आमच्या दोघांपैकी आणि उमेश खलिफे अ, म्हणून आहेत आमचे सहकारी लिंगायत समाजातील, आम्ही तिघांनीही अर्ज दाखल केलेला आहे. तिघांपैकी कुणाचाही अर्ज अ, जो ग्राह्य होईल त्या उमेदवारीसाठी आम्ही आग्रहानं मतदारांच्या पायाशी येणार आहे. जय.
नमस्कार, मी सौ सुचेता विनय पेटकर, प्रभाग क्रमांक दहा मधून माननीय सदाभाऊ आणि वैभव दादा यांच्या अध्यक्षतेखाली मी प्रभाग क्रमांक दहा भाजप अ, पक्षाकडून आज फॉर्म भरलेला आहे आणि अ, प्रभाग क्रमांक दहा चा अ, सर्वांगीण विकास करण्यासाठी हा फॉर्म भरलेला आहे. त्यामुळं प्रभागातल्या सर्व मतदार बंधू भगिनींना माझी अ, हात जोडून विनंती आहे की त्यांनी अ, भरपूर मताधिक्याने आम्हाला विजय करावं आणि अ, प्रभागामध्ये अ, ज्या सुखसोयी अ, उपलब्ध करून देता येईल त्यासाठी आम्ही अ, पुरेपूर प्रयत्न करू, अशी मी ग्वाही देते.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.